दुबईमध्ये आपण मॅच जिंकली की इथं अभिनंदनाचा ठराव कर. जो क्रूर औरंग्या होता याच्या संदर्भात का इतिहासच काढून टाकला. आपण कोणाचीही चिंता करू नका, जय भवानी जय शिवाजी म्हणायचं आणि औरंग्याच्या क्रूरतेबद्दलचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा धडा हा यामध्ये सामील केलाच पाहिजे. पण अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांचे पैसे बुडवणे यापेक्षा पाप काय असू शकतं अध्यक्ष महाराज? तर महाराष्ट्राला अशी कोणती कंजूशी आली आहे? कोणतं महाराष्ट्र सरकार बीपीएल मध्ये आहे? मी अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी पंच्याहत्तर कोटी मागितले, एक रुपये दिला नाही. बाकी त्याच्या बापाला फाईल मंजूर करावी लागते, हा माझा अनुभव आहे. कोणी अधिकारी थांबवू शकत नाही. आश्वासन, कारण सभागृहामध्ये सर्वात मोठं सभागृह आहे, कोणता विभाग नाही, कोणता कर्मचारी नाही, फक्त पंच्याहत्तर कोटीचं आश्वासन देऊन टाक. कृषी विभागाकडे माझी मागणी आहे, माननीय कोकाटे साहेब इथं आहेत. खरं तर आपण क्रिकेटमध्ये राष्ट्रीय स्तरावर आपण क्रिकेटवर प्रेम करणारे सर्व लोक आहोत. आपण इथं अभिनंदनाचा ठराव करतो. दुबईमध्ये आपण मॅच जिंकली की इथं अभिनंदनाचा ठराव करतो, केलाच पाहिजे. पण अध्यक्ष महाराज, या महाराष्ट्राचा जो महाराष्ट्राची जी क्रीडा, मग कबड्डी असेल, तशीच एक शंकरपट आहे. पण या शंकरपटाच्या बाबतीमध्ये अनेक वर्ष सुप्रीम कोर्टाची बंदी होती. वनमंत्री म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन शंकरपटाला मान्यता दिली. आपल्याला विनंती आहे कृषी मंत्री महोदय की आपण याला राजाश्रय दिला पाहिजे. जसं आपण जिल्हा परिषदमध्ये तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी घेतो, तालुकास्तरीय क्रीडा प्रदर्शनी घेतो, जिल्हास्तरीय घेतो, तसंच तुम्ही घोषित करा की तालुकास्तरीय शंकरपट स्पर्धेला राजाश्रय असेल, जिल्हास्तरीय असेल आणि मग राज्यस्तरीय. ही माझी अध्यक्ष महाराज दुसरी सूचना आहे. उत्तरामध्ये तुम्ही कर्जमुक्ती जर केली तर माननीय मंत्री महोदय तुमचं नाव हे अजरामर होईल. वित्त विभागाकडे जेव्हा फाईल जाईल तेव्हा जाईल, पण कधी कधी असा निर्णय घ्यावा लागतो, आपल्या छातीवर दगड ठेवून घ्यावा लागतो. कर्जमुक्ती आत्ताची आवश्यकता आहे आणि कर्जमुक्ती देण्यासाठी आज प्रश्नोत्तरामध्ये जे उत्तर विभागाने दिलं आहे ते मला काही योग्य वाटत नाही. कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये माझी आपल्याला सूचना आहे. अध्यक्ष महाराज, शिक्षण विभागाला माझी एक आग्रही सूचना आहे की सिलेबसमध्ये सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून आपण जो क्रूर औरंग्या होता याच्या संदर्भात का इतिहासच काढून टाकला. कारण काय तर सर्व धर्म समभाव. आपण अतिशय उत्तम असे नेतेही आहात आणि मंत्री आहात. आपण कोणाचीही चिंता करू नका, जय भवानी जय शिवाजी म्हणायचं आणि औरंग्याच्या क्रूरतेबद्दलचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा धडा हा यामध्ये सामील केलाच पाहिजे आणि यामध्ये कुठेही मागे होता अध्यक्ष महाराज का मागे राहता कामा नये. मान्य कृषी मंत्री महोदय गेलेत, पण अध्यक्ष महाराज शेतकऱ्यांचे पैसे बुडवणे यापेक्षा पाप काय असू शकतं अध्यक्ष महाराज. आज दोन हजार तेवीस चोवीसचं राष्ट्रीय कृषी विकास योजनेचं थेंब म्हणजे प्रति थेंब अधिक पीक पैसे दिले नाही. राष्ट्रीय कृषी विकास योजना कृषी यांत्रिकीकरण प्रकल्पाचे तेवीस चोवीसचे पैसे दिले नाही. कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजना तेवीस चोवीस मधले सर्वसाधारण प्रवर्गाचे पैसे दिले नाही. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत कुशल कामाचे पैसे दिले नाही. आणि म्हणून माझी अध्यक्ष महाराज आपल्यालाही आग्रहाची सूचना आहे की आपण आवश्यक असेल तर निर्देश द्यावे, पण कृषी क्षेत्रातले अनुदानाचे पैसे हे एखादा वर्ष सहा महिने मी समजू शकतो, पण दोन दोन वर्ष शेतकऱ्यांना अटकवणं हे साधारण काम नाही, तर हे पाप आहे असं समजणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून कृषी मंत्री महोदयांना, दादासाहेब तुम्ही कृषी मंत्री राहिले आहात आणि शिक्षण विभागाचं कार्य तुमच्याकडे आहे, तर फक्त विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ नका, आपल्या सहकार्यांना सुद्धा अशा पद्धतीचं शिक्षण देण्याची आवश्यकता आहे. दोन शेवटचे मुद्दे अध्यक्ष महाराज जे महत्वाचे आहे, आणि ते म्हणजे अध्यक्ष महाराज आज मी इथं आमदार म्हणून काम करतोय, तुम्ही अध्यक्ष म्हणून काम करतात, पण यासाठी एक मोठा संघर्ष हा आपल्याला जाणीव आहे की बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तरला जेव्हा अलाहाबाद हायकोर्टाने निकाल दिला आणि पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला या देशामध्ये तो काळाकुट्ट अंधार तुम्हीही अनुभवला आणि मीही अनुभवला. माझेही वडील एकोणीस महिने अध्यक्ष महाराज मिसामध्ये होते. आज माझे वडील नाही, पण माझ्या वडिलांच्या सोबत हजारो लोक जे आणीबाणीमध्ये गेले अध्यक्ष महाराज, त्या आणीबाणीमध्ये गेलेल्या लोकांची मागणी आहे अध्यक्ष महाराज, एकदा नव्हे अनेकदा त्यांनी निवेदन दिलं. त्यांना असं वाटतं की हे आमचं हक्काचं सरकार आहे, पण आता आपलं सरकार जर आणीबाणीमध्ये ज्यांनी लोकशाहीसाठी संघर्ष केला त्यांना हम आपके है कोण म्हणत असेल तर अध्यक्ष महाराज हे चूक होईल. या आणीबाणीच्या सैनिकांना हम साथ साथ है म्हणण्याची आवश्यकता आहे. चार हजार तीनशे एक आणीबाणीचे हे सैनिक आहे. काय मागणी केली अध्यक्ष महाराज? अडीच हजार पाच हजार रुपये आपण देतो. त्यांनी मागणी केली की राजस्थानच्या धर्तीवर आम्हाला मदत करावी. महाराणा प्रतापाचा राजस्थान आर्थिक दृष्टिकोनातून आमच्यापेक्षा मागे आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात माझी मागणी आहे की राजस्थानमध्ये या ठिकाणी हा राजस्थान लोकतंत्र सेनानी सन्मान निधी नियम यानुसार वीस हजार रुपये दिले जातात आणि चिकित्सा सहायता चार हजार रुपये दिले जातात. आणि आणीबाणीमध्ये जे चार हजार पेक्षा जास्त लोक आज जिवंत आहेत त्यांची मागणी आहे की आम्हाला या सरकारच्या विरुद्ध आंदोलन करण्याची वेळ आणू नका. संबंधित मंत्री महोदयांनी, सामान्य प्रशासन विभागाच्या मंत्री महोदयांनी ताबडतोब हे वीस हजार रुपये करण्याची आवश्यकता आहे. राजस्थान जर देऊ शकते तर महाराष्ट्राला अशी कोणती कंजूशी आली आहे? कोणतं महाराष्ट्र सरकार बीपीएल मध्ये आहे की ज्यामध्ये आणीबाणी सैन्य आणीबाणीमध्ये ज्यांनी लोकशाहीसाठी रक्षण केलं आणि सत्तर उपनिकष व दोनशे अकरा पोट निकषाची अंमलबजावणी करून हे आपण एफ एस सी केलं. मग दहा एकर जागा आपण ताडाली एम I D सीत घेतली फर्निचर क्लस्टर करण्यासाठी.
आपलं लक्ष होतं की जर आपण आठशे नऊशे कोटीचं सागवान विकतो तर व्हॅल्यू ॲडिशन केलं पाहिजे, याचं फर्निचर आपण अमेरिकेतल्या व्हाईट हाऊसपर्यंत पोहोचवू शकलो पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचं नाव तिथं जाईल आणि लाकडासोबत या महाराष्ट्रामधली जी टिकाऊपणा आहे, जो दर्जेदारपणा आहे, तो जगाला माहीत होईल. मी अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी पंच्याहत्तर कोटी मागितले, एक रुपये दिला नाही. आपल्याला विनंती आहे, हे रोजगारासाठी असणारं काम आहे. आम्ही जर एफ एस सी करून आणलं आहे तर एक मोठं स्वप्न महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचं आहे. आपण यासाठी पंच्याहत्तर कोटी उत्तरात घोषित करा. आणि मी स्वतःही वित्तमंत्री राहिलो आहे, वनमंत्री राहिलो आहे, तीस वर्ष आमदार आहे. मी एक विश्वासाने सांगतो, काय वित्त विभागाची चिंता करायची ना, फक्त आश्वासन देऊन टाका, बाकी त्याच्या बापाला फाईल मंजूर करावी लागते. हा माझा अनुभव आहे, कोणी अधिकारी थांबवू शकत नाही. आश्वासन, कारण सभागृहामध्ये सर्वात मोठं सभागृह आहे, कोणता विभाग नाही, कोणता कर्मचारी नाही, फक्त पंच्याहत्तर कोटीचं आश्वासन देऊन टाका.
माननीय सदस्य सुधीरजी मुनगंटीवार यांच्या या भूमिकेशी मी शंभर टक्के सहमत आहे. जर का वित्त विभागाने जर ह्या अनुषंगानं काही अडचण दाखवली तर सी एस आरच्या माध्यमातून हा फंड उभा केला जाईल, परंतु तुमची भूमिका आहे ही पूर्ण केली जाईल. आणि वन खातं स्वतःच्या पायावर सामर्थ्यवान बनून बजेटमधून पैशाची अपेक्षा न करण्याच्या भूमिका मी पण सुधीर भाऊ आपल्यासारख्याच मी घेतलेल्या आहेत आणि तुमची जी भूमिका आहे ती आम्ही पुढे रेटत राहू, रेटत राहू नये, यशस्वी करू.